तर आज डेट आहे बारा नोव्हेंबर. सो तर प्लॅन खूप सिम्पल आहे. पहिल्यांदा स्टडी करायची, हे मी टिक करीन, मग नंतर माझी स्टडी झाल्यावर तेवढा हाफ चॅप्टर मला कंप्लीट करायचा कोणत्या पण एक सब्जेक्टचा. पुन्हा रीड टेन पेजेस नाहीतर फाईव्ह पेजेस रीड करायचे. पहिले पहिल्यांदा मी फाईव्ह करीन, I think five होतील. आणि नंतर काउंट कॅलरीज, सतराशे कॅलरीचं गोल ठेवलं आहे मी माझा. आणि नंतर दिस व्हिडिओ म्हणजे हा व्हिडिओ पण कंप्लीट करायचा. तर मी रात्री झोपताना हे सगळे टिक करून टाकल. तर सगळ्यात पहिल्यांदा मी दोन चपाती घेतल्यात, दोन पोळ्या आणि पुन्हा थोडी भाजी आणि पन्नास ग्रॅम भात, अंदाजे आहे पन्नास ग्रॅम भात. मला दोन पोळ्यांमधून दीडशे आणि दीडशे I think तीनशे कॅलरीज भेटतील आणि भातमधून काही कॅलरीज भेटतील आणि ह्यातून काही. सगळ्यात पहिल्यांदा तर पिल्ल्यांना खायला टाकूत आणि पाणी ठेवत, म्हणजे त्यांचं हेच होते, सॉर्टेड होते त्यांचं सगळं काम. तर त्यांना पहिल्यांदा खायला ठेवत. आणि आज पुन्हा एकदा सगळे पिल्ले बाहेर निघलेत, तीन चार पाच सहा पिल्ले बाहेर निघलेत. आणि कुठून निघायला लागलेत काय माहिती, इथून उघडे इथून उडी मारून येत असून खूप अवघड झाले. आता दोन्हीला पण मी खायला टाकले आणि पाणी ठेवलं आहे, तर काय अडचण यायची नाही समजा. तर आता काय करू, ह्यांना जाऊन शेतातून पालक आणूत आणि थोडं काम करू शेतातलं राहील. आणि त्यातली त्यात आज बघूत की अंडे किती निघलेत. तर आज मला वाटतं चांगलं कलेक्शन होणार आहे अंड्याचं. तर ह्यात आहेत सहा अंडे आणि पुन्हा इकडे एक आहे, त्याच्यामध्ये किती बघू. तर ह्यात आहेत दोन, म्हणजे सहा आणि दोन आठ झालेत आताशी. आताशी तर सकाळचा टायमिंग, तर बघूत संध्याकाळपर्यंत किती होते सगळे. दोन तीन दिवसापूर्वी मी एक प्रोजेक्ट बनवला आहे जे माझ्या कोंबड्यांसाठी उपयोगी येईल. त्याला म्हणतात हायड्रोपॉनिक पद्धतीने चारा तयार करणं. तर हे आहे आपलं गहू. तर बघा तुम्ही, हे गहू गहू मी भिजू घातला होता आणि दोन दिवस नंतर त्यानंतर त्याला कर यायला एक दिवस ठेवलं आणि आता ते त्याला बारीक बारीक कर आलेत आणि हे नंतर इतकं होणार आहे, म्हणजे ह्याच्या लेवलला होऊन जाईल. जेव्हा ह्याच्या लेवलला होईल तेव्हा मी त्यांना कोंबड्यांना टाकीन आणि त्यांनी एक किलोचं मला सात किलो मिनिमम गहू भेटेल. तर ही आहे टेक्नॉलॉजी, ह्यामध्ये मी यूज केली थोडी. आणि त्यातली त्यात माझ्याकडे दुसरा पुन्हा हे झाल्यावर मका पण आहे, मका सुद्धा आपण तयार करू शकतो. आणि त्यांनी बिना कशाची मी भिजू घातली मका, मी दाखवतो तुम्हाला. आपल्या ह्याच्याशिवाय आपण चारा तयार करू शकतो, ह्याला मातीची गरज नाही लागत. आणि हे पाच ते सहा इंच इतकं हाईट वाढू शकते ह्याची आणि एक किलोचं सात आठ किलोपर्यंत आपल्याला प्रोडक्शन भेटू शकतं ह्यानी. तर ह्याला बारीक कर आलेले दिसत असतील, हे बारीक कर, तर हे नंतर होऊन एक बारीक बारीक झाडं होतात आणि ते प्रोडक्शन जास्त होतं आणि कोंबड्या ह्याला चांगलं खातात. तर ह्याच्यापासून एक फायदा की म्हणजे मला फीडला जास्त खर्च होणार नाही ह्यानी.
कसे बनवलेत बघा, हे ट्रे आहेत आपले तेलाचे डबे आहेत, त्याचे मी ट्रे बनवलेत त्याला व्हर्टिकल कापून. तर ते व्हर्टिकल कट केल्यावर त्याचे असे ट्रे तयार झाले. तर ते एक फायदा आहे. फक्त ह्याला एक एक करावं लागते की ह्याला मधून होल करावं लागतात, कारण की मधून होल केल्यावर त्यामधून पाणी खाली गेलं पाहिजे, पाणी त्यात थांबलं नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी घ्यायचे तीनशे ग्रामच्या आसपास गहू. तर मी घेतले तीनशे ग्रामच्या आसपास गहू. तर ह्यात आहे तीनशे ग्रॅमच्या आसपास गहू, कारण की एका डब्यामध्ये आपल्याला कमीत कमी शंभर ग्रॅमच्या आसपास टाकायचे असतात. त्यात इतकं पाणी टाकायचं आणि ह्याला दोन दिवस एक चोवीस घंटे त्याला भिजून द्यायचं. समजा चोवीस घंटे भिजल्यानंतर ह्याला कर यायला रेडी होते. मग ह्याला एक कपड्यात बांधून ठेवायचं, सुती कपड्यात. त्यानंतर त्यात कर येतात आणि कर आल्यावर त्या ह्यामध्ये ट्रान्सफर करायचं त्याला ट्रेमध्ये. ह्याला कमीत कमी दिवसातून दोन वेळेस पाणी पाहिजे, म्हणजे सहा घंटा किंवा सहा घंट्याच्या आसपास पाणी पाहिजे त्याला. पाणी पण इतकं द्यायचं, पण त्याला जास्त पाणी नाही द्यायचं. जास्त पाणी दिल्यावर ते पाणी जास्त झाल्यावर त्यामध्ये त्याला कर येऊ शकत नाहीत आणि ते मोठाले होत नाहीत कर. तर थोडं थोडं द्यायचं त्यांना. आणि विशेष म्हणजे आणि विशेष म्हणजे खालच्या डब्यांना पाणी द्यायची गरज नाही, ते वरूनच पाणी जे येते खाली ते खालच्या डब्यांना ऑटोमॅटिक पोहोचते पाणी. ओके, तर आजचे सगळे गोल्स कंप्लीट झालेत. मी कॅलरीज काउंट केल्या आणि थर्टीन पेजेस रीड केले बुकचे. तर फर्स्ट चॅप्टर कंप्लीट केला मी बुकचा. आणि दुसरं म्हणजे हे पण माझे सब्जेक्ट्स पण कंप्लीट, सब्जेक्टमधले एक चॅप्टर पण कंप्लीट अर्धा झाला, अर्धा चॅप्टर कंप्लीट झाला. उद्या सगळा पूर्ण होईल कंप्लीट. आणि आजचा दिवस म्हणजे पूर्ण मी सॉर्टेड प्लॅननुसार केला आहे. असं मला फक्त तीन महिने करायचे आणि मला सिलेबस आणि ते पण कंप्लीट करायचे. तर भेटूत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ते असेल उद्या, उद्याचा व्हिडिओ. तर तेव्हापर्यंत बाय.